Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. Maharashtra news online नेटवर्कमध्ये सर्वांचे स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये सम समस्यांचा भडीमार सुरू असताना मीरा भाईंदर शहरातील या ठिकाणी असलेला कमलेश नगर जो अमर पॅलेसच्या बाजूला लागून आहे आणि त्याच्याच बाजूला असलेल्या संजार कंपनी, ज्या कंपनीने ओढा नाला जो पूर्वीपासून जो अद्ययावत काळापासून जो सुरू असलेला जो नाला आहे तो एक प्रकारे बुजवण्याचं काम व पुन्हा त्याला खोलण्याचं काम करून कुठेतरी महानगरपालिकेवर अन्यायच केला आहे. अशा पद्धतीने या सर्व विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत पंचशील सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष परशुराम साळवे आहेत. पाहूया या सर्व विषयावर कशा पद्धतीने ते आपल्या प्रतिक्रिया मांडत आहेत. पाहूया पुढील बातमीमध्ये. काय सांगाल, आज या ठिकाणी अमर पॅलेस कमलेश नगरच्या बाजूला जो सुरू असलेला जो अनागोंदी कारभार आहे, जो महापालिकेच्या विरोधात सुरू असलेला कारभार आहे, ज्यामुळे ओढाला नाला जो पूर्वीपासून असलेला ओढा नाला बंद करण्याचा पुन्हा खोलण्याचा अट्टहास या ठिकाणी सुरू आहे, कसं पाहता या विषयाला?
प्रथम तुमच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला मी धन्यवाद बोलून का या नाल्याच्या विषयामध्ये आपण मीरा गावठण महाजनवाडी बरेच वेळा आपण हे बातम्या लावलेली आहे. आणि आज असं आहे की या ठिकाणी पाच बारा सॉरी पाच पाच दोन हजार पंधरा रोज पंचवीस रोजी मी माननीय आमचे आमदार साहेब नरेंद्र मेहताजी यांना आणि अपर तहसीलदार आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त यांना लेखी पत्र दिलेले होतं की सदर ठिकाणी हा नैसर्गिक ओढा नाला, ओढा नदी आहे ही, हे जे मीरा गावठण महाजनवाडी या परिसरामधून सदियोपासून हे भविष्य काळापासून हा वाहत येत आहे, याला कोणी बनवलेलं नाही आहे. आज करोडो रुपये लावून मीरा भाईंदर महानगरपालिका एवढं सुंदर चांगलं काम करत आहेत. अनेक वर्षी कित्येक लोकांचे जीव गेलेले आहेत, प्राण गमावलेले लोकांनी, लोकांच्या घरात सात सात आठ आठ फूट पाणी भरायचं, लोक वाहून जायचे. अशा परिस्थितीला बघून आम्ही पंचशील सामाजिक संस्थेच्या वतीने आम्ही पत्रव्यवहार केले, नऊ दिवस आमरण उपोषणही केलं आणि तिथपासून या ठिकाणी खूप आनंद भेटलेला लोकांना. परंतु या ठिकाणी जे मीरा गावच्या समोर अमर पॅलेस या ठिकाणी स्टेट बँकच्या बाजूला हा नैसर्गिक नाला येणारा सर्व्हिस रोड क्रॉस करतो, परंतु या ठिकाणी संजार कम बिझनेस कंपनी म्हणून एक हे आहे, यांनी तो नाला पत्रा लावून त्यांनी पूर्णपणे रॅबिट वगैरे टाकून विझवण्यात आलेला आहे. यासाठी तत्काल काढण्यात यावा याची आग्रह मी माननीय आमचे आमदार नरेंद्र मेहताजी यांना केलेलं होतं. आणि त्या दिवशी गेल्या शुक्रवारी मी त्यांना निरोप दिले, साहेब आतापर्यंत या ठिकाणी काम झालेलं नाही आहे, माती काढण्यात आलेली नाही आहे राबीट. आणि तत्काळ त्यांनी आमदार साहेबांनी ताबडतोब कमिशनरला लेखी एस एम एस करून त्यांना बोलो बोलायचा आग्रह केलं की तत्काळ लवकरात लवकर हे नाला ओपन करण्यात यावा आणि आता आम्ही जे मग आम्ही पुढचं कारवाई आम्ही करायला आम्ही सक्षम उभं राहू. तर त्याला बघतात ताबडतोब सोमवारी आयुक्त साहेबांनी महानगरपालिकेचे आदेश केलेले ते नाला ओपन करण्यात यावा, जे भर टाकलेली आहे ती माती काढण्यात यावा. ते आदेश झाल्यानंतर आज तीन दिवस झाले आणि मंगळवारी सुद्धा स्वयं आयुक्त साहेब या ठिकाणी येऊन व्हिजिट करून गेलेले आहेत आणि आज हा पूर्ण नाला ओपन करायचं जेसीबी लावून काम चालू आहे, हे आपण बघू शकता. आणि त्याकरता मी माननीय आमचे आमदार मीरा भाईंदरचे खरोखर ते कर्तव्य कार्य सम्राट आहेत, त्यांनी एक शब्द दिल्यानंतर ते काम झालं, मला खूप आनंद झाला. कारण नाही केलं असतं तर मीरा गावठण महाजनवाडी, मीरा गाव, मुन्शी कंपाऊंड हे पूर्ण परिसर जगमग झाला असता. असेच कमलेश नगर या बाजूला या परिसरामध्ये सुद्धा अशीच घटना घडलेली आहे. काही बिल्डर लोकांनी नाला जो नैसर्गिक नाला होता ओढा त्याला लहान केलेला आहे आणि त्या ठिकाणी नगरपालिकेने बघावा. आणि मी खांबीत साहेब, आमचे पानपट्टे साहेब, हे जेवढे अधिकारी आहेत आरोग्य विभाग वगैरे, हे यांचं सर्वांचा धन्यवाद बोलेन का आपण सुंदर धावपळ करून या जे पत्रव्यवहार आपण मार्गदर्शन करून व्यवस्थित आपण हे ओपन झालेलं आहे. आणि मला आनंद आहे का या ठिकाणी सुद्धा या वर्षी सुद्धा मीरा गावठण महाजनवाडीमध्ये लोकांना त्रास होणार नाही. धन्यवाद.
सर, एक एक प्रश्न आहे असा, जी संजार कंपनी आहे तिथे जे लावलेला जो बाउंड्रीचा जो पत्रा आहे त्याच्या बाहेर गटाराच्या बाहेर पत्रा लावलेला आहे, जेणेकरून तो पत्रा गटाराच्या पलीकडे असला पाहिजे, परंतु तो नाही आहे.
पलीकडे
काय सांगाल, एक प्रकारची दादागिरीच आहे का?
हे पूर्ण मला असं दिसून येत आहे का यांनी नाला आत घेऊन पत्रे लावून पूर्ण हे कारोबार केलेलं होतं. आता यांचा पुढे बिल्डिंगचा प्रोजेक्ट आहे, जे काय असेल मला वाटते, पण ते चुकीचं केलेलं आहे. जेव्हा की नाला बाहेर ओपन राहायला पाहिजे, महानगरपालिका आरोग्य विभाग यांना साफसफाई वगैरे करण्यात यायला पाहिजे, असं तो नाला ओपन करायला पाहिजे आणि जे पत्रे लागलेत हे पाठीमागे घ्यायला पाहिजे.
मीरा भाईंदर महानगरपालिकेला काय अपील कराल, हा नाला मोकळा करण्याकरिता सर्वांना दिसावा, साफसफाई करता यावी याकरता काय सांगू इच्छिता?
मी माननीय आरोग्य विभाग बांगर साहेब तसेच आमचे शहर अभियंता खांबे साहेब यांनाही विनंती करीन, आयुक्त साहेबांनाही विनंती करीन, प्रथम त्याच्यावरती जे माती भरण केलेले होते नाल्याला बंद करायचं, त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. आणि तसेच हे जे बाहेर पत्रे मारलेले आहेत ह्याला आपलं नाल्याच्या मोकळं करून द्यावा.
जो नाला बुजवला, पुन्हा तो ओपन केला, अशा पद्धतीचं कटकारस्थान करून कुठेतरी संजार कंपनीवाल्याने महापालिकेला कुठेतरी धोका दिलेला आहे. काय सांगाल तुम्ही? त्यांना लेखी निवेदन महापालिकेला देऊन यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशा पद्धतीने तुम्ही मागणी करणार आहेत का?
हे
आणि जर महापालिकेने गुन्हा दाखल जर नाही केला तर तुमची पुढील भूमिका काय असेल?
मी पाच पाच दोन हजार पंचवीस रोजीच त्याच्यामध्ये जे पत्र दिलेलं त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं, असे असे नाले बंद केलेले यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा म्हणून. आणि या बाबतीत आमदार साहेबांनी सुद्धा त्यांच्या माननीय आमचे खांबे साहेब यांनाही सांगण्यात आलेलं की माटी नाला ओपन करून ताबडतोब त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा.
बरोबर आहे, बरोबर आहे. ज्या पद्धतीने परशुराम साळवे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत सांगितलेलं आहे की जो हा ओढा नाला नाला जो आहे, जो पूर्वीपासून आहे, पुरातन काळापासूनचा आहे, जंगलातील जंगलाच्या परिसरातील पाणी त्याच नाल्याच्या माध्यमातून या मोठ्या नाल्यामधून वाहत जाते आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेने सर्व ठिकाणचे नाले मोठे करून एक प्रकारे शहराला, या अमर पॅलेस या विभागाला कुठेतरी पाणी न भरावा याकरता एवढ्या मोठ्या नाल्याची सुविधा केलेली आहे. परंतु जो नाला बिल्डरने आपल्या हितापोटी मध्ये घेऊन ठेवलेला आहे तो नाला मोकळा करून द्यावा अशा पद्धतीची मागणी करत परशुराम साळवे यांनी सांगितलेले आहे की जो नाला बुजवला पुन्हा ओपन केला त्या नाल्याच्या नाल्या नाल्याबद्दल छेडछाड करणाऱ्याच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात यावा, पोलीस ऍक्ट प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात यावा, महापालिका ऍक्ट प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात यावा, त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांच्याकडूनच खर्च वसूल करून घ्यावा अशा पद्धती पद्धतीची तटस्थ भूमिका घेऊन परशुराम साळवे यांनी सांगितलेलं आहे की मी याचा लेखी पत्रव्यवहार करणार आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज ऑनलाईन नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला जरूर कळवा. नमस्कार, जय महाराष्ट्र.